नमस्कार, मी पौर्णिमा, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर आज मी तिळाचे लाडू बनवत आहे. तर संक्रांत जवळ आलेली आहे आणि सर्वांनाच तिळाच्या लाडूची आठवण होते. तर चला आज मी माझ्या पद्धतीने कसे बनवते हे मी तुम्हाला दाखवते. तर त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वात अगोदर इथे मी पॅन घेतलेला आहे, नॉनस्टिक पॅन घेतलेला आहे. थोडंसं पॅनला मी गरम करून घेते आणि यामध्ये मी पांढरे तीळ घालत आहे. आणि तीळ आपल्याला जास्त वेळ भाजून घ्यायचे नाही आहेत, अगदी दोन ते तीन मिनिटे हलकासा कलर चेंज झाल्यानंतर आणि थोडे तडतडायला लागले म्हणजे तीळ थोडेसे उडायला लागले की लगेच आपण गॅस बंद करायचा आहे. तर पहा, मला तीळ भाजत असताना दोन मिनिटे झालेली आहेत आणि तीळ छान तडतडायला लागलेले आहेत. आणि आता मी इथे गॅस बंद करत आहे आणि पाहू शकता तीळचा कलरही थोडासा ब्राऊनसर चेंज झालेला आहे. तर बस एवढ्याच प्रमाणात आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. जर जास्त भाजले तर लाडूची टेस्ट जी आहे ती कडवट येऊ शकते, कडसर लागू शकतात, त्यामुळे थोडेसे कमीच भाजायचे आहेत. तर तीळ इथे मी काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाण्यांनाही आपल्याला तीन ते चार मिनिटे चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तीन ते चार मिनिटे मी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत. मस्त शेंगदाण्याचाही कलर चेंज झालेला आहे. आता मी शेंगदाण्यांनाही काढून घेत आहे. गॅस बंद केलेला आहे. आणि आता शेंगदाण्याला आपण इथे एक अशी प्लेन कटोरी घ्यायची आहे आणि या कटोरीने आपल्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. याने आपली दोन कामे होतात, एक तर शेंगदाण्याची सालही निघतात आणि दुसरं म्हणजे आपल्याला शेंगदाण्याला जास्त बारीक करून घ्यायचं नाही आहे, फक्त दोन भागांमध्ये फोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने कराल तर आपली दोन्ही कामे अगदी सहज सोपी होऊन जातात. आणि त्यानंतर याची साल जी आहे ते सर्व काढून घ्यायचे. तर अशा पद्धतीने पाहू शकता मी सर्व शेंगदाणे आहेत ते साफ करून घेतलेले आहेत. तर चला पुन्हा मी तोच पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी एक साधारणतः एक चमचा तूप घातलेला आहे आणि त्याचबरोबर मी इथे एक कटोरी गूळ घातलेला आहे, बारीक किसून घेतलेला गूळ आहे. आणि गूळ लवकर मेल्ट होण्यासाठी त्यामध्ये मी अगदी एक छोटासा चमचा पाणी घेतले घातलेला आहे. तर पाणी जास्त घालायचं नाही आहे, अगदी एक छोटासा चमचाच मी पाणी घातलेला आहे. याने आपला गूळ जास्त लवकर होऊन मेल्ट होण्यास मदत होते. तर गुळाचा पाक हा व्यवस्थित छान तयार करून घ्यायचा आहे आणि पाक कसा तयार झाला हे चेक करण्यासाठी इथे मी एका कटोरीत पाणी घेतलेलं आहे.
आणि पाकाचे दोन तीन ड्रॉप पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तर पाहू शकता पाक जो आहे आपला खाली बसलेला आहे आणि घट्ट असा झालेला आहे. तर अशी एक घट्ट गोळी पाकाची तयार झाली म्हणजे आपला पाक जो आहे तो परफेक्ट तयार झालेला आहे लाडू बनवण्यासाठी. तर पाहू शकता अशा पद्धतीची एक गोळा तयार व्हायला हवा आहे पाकाचा. तर हा जो पाक आहे आपला आता लाडू बनवण्यासाठी एकदम परफेक्ट तयार झालेला आहे. तर चला आता यामध्ये मी तीळ घालत आहे. तर साधारणतः इथे मी एक कटोरी गूळ घेतला होता, तर त्याच कटोरीने मापून मी इथे एक कटोरी तीळ घेतलेले आहेत. तर हे अगदी अचूक प्रमाण आहे लाडूचं. जर तुम्ही असं अचूक प्रमाण वापरून जर लाडू बनवले तर तुमचेही लाडू कधीच चुकणार नाहीत. त्याचबरोबर इथे मी थोडेसे शेंगदाणे पण घातलेले आहेत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. फक्त जे हे प्रमाण आहे ते एकदम व्यवस्थित ठेवायचे. सम जर तुम्ही अर्धा किलो तिळाचे लाडू बनवत असाल तर अर्धा किलो गूळ वापरायचा आहे आणि मापाने जर मापून घेत असाल तर एका कटोरीने जर गूळ मापून घेतला त्याच कटोरीने मापून तुम्हाला तीळ घ्यायचे आहेत. तर हे जे मेजरिंग आहे हे एकदम परफेक्ट आहे. अशा पद्धतीने तुम्ही बनवाल तर तुमचे लाडू कधीच चुकणार नाही आहेत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. गॅस साधारणतः एक मिनटे मी चालू ठेवत आहे स्लो फ्लेमवर आणि लगेचच मी गॅस बंद करत आहे, कारण पाक जो आहे तो आपला ऑलरेडी शिजलेला आहे. तर आता मी इथे गॅस बंद केलेला आहे. चला आता आपण लाडू तयार करून घेऊया. तर सर्वात अगोदर इथे मी हातावर थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर लाडू बनवत असताना हाताला भाजतं, चटके लागतात, तर सांभाळून करायचं, कारण कुठल्याही ट्रिक वापरल्या तरी आपल्याला हाताला भाजतंच, त्यामुळे सांभाळून थोडंसं लाडू बनवायचे. तर अशा पद्धतीने मी सर्व लाडू जे आहेत ते तयार करून घेत आहे. तर Video तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अशा पद्धतीने तिळाचे लाडू बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने माझ्या पद्धतीने नक्की तुम्ही लाडू बनवून पहा. तर पहा मस्त शाईन आलेली आहे लाडूला. तूप घातल्यामुळे छान शाईन येते, त्यामुळे तूप थोडंसं घालायला मात्र विसरू नका. आणि तूप घातल्याने लाडू जे आहेत ते वरून कुरकुरीत आणि आतमध्ये खूप सॉफ्ट असे बनतात. तर अशा पद्धतीने सर्व लाडू जे आहेत मी तयार करून घेतलेले आहेत. आणि हो, यामध्ये काही लोक, बरेचसे लोक ह्या लाडवांमध्ये शेंगदाणे घालत नाही, पण शेंगदाणे घातल्यानेही खूप छान टेस्ट येते, खूप छान चव लागते लाडवांची. तर त्यामुळे शेंगदाणे आवर्जून घाला. तर ही पद्धत आहे माझी लाडू बनवण्याची. तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तुमच्याकडेही काही ट्रिक असतील तर मला कमेंटमध्ये सांगा. तर सर्व लाडू अशा पद्धतीने मी इथे तयार करून झालेले आहेत माझे, पाहू शकता.
तर पहा, सर्व लाडू मी तयार करून घेतलेले आहेत. तर आतमधून सॉफ्ट आणि वरून कुरकुरीत क्रिस्पी असलेली ही लाडू तिळाचे लाडू बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली माझी नक्की मला कमेंटमध्ये कळवा. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान रेसिपीसोबत. सो आजच्यासाठी इथेच थांबूया. Bye bye. तर एक लाडू मी तुम्हाला तोडूनही दाखवते. पाहू शकता आतमधून खूप सॉफ्ट मस्त झालेला आहे आणि वरून कुरकुरीत मस्त कडकडीत आवाज येत आहे लाडवांचा. तर पहा, अशा पद्धतीने ही पद्धत न वापरून तुम्ही नक्की लाडू तयार करून पहा. तुमचे लाडू कसे बनले तेही मला कमेंटमध्ये कळवा आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा माझ्याकडनं. तर बाय बाय, टेक केअर. आणि माझा Video पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.